आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी यवतमाळहून जोडले गेलेले आहेत. यवतमाळमध्ये लढत कशी आहे हे आपण बघितलेलं आहे. दरम्यान महत्त्वाचे मुद्दे कोणते आणि प्रशासनाची तयारी काय?
निश्चितच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवबाठा गटाकडून जे आहे संजय देशमुख यांनी नामांकन अर्ज दाखल करून त्यांनी आपली उमेदवारी दिलेली होती, तर दुसरीकडे राजश्री पाटील हे महायुतीच्या उमेदवार आहेत. या ठिकाणी वंचितचा उमेदवार बाद झाल्यानंतर वंचितने अनिल राठोड या समनक पार्टीच्या उमेदवाराला आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जर बघितलं तर हरिभाऊ राठोड हे सुद्धा बसपाकडून आहेत, ते बंजारा उमेदवार म्हणून मैदानात उतरलेले आहे. बंजारा बहुल भाग हा मोठ्या संख्येने या मतदारसंघामध्ये असल्यामुळे आणि
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.